हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्हमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. जसं की तुम्हा सर्वांना माहीतच आहे, आपल्या लाईव्हचा टाईम फिक्स नसतो. जेव्हाही त्रिशिका झोपून वगैरे असते, थोडासा वेळ मिळतो, त्याच वेळेला मी लाईव्ह कनेक्ट करत असते. तर आज मी तुम्हा सर्वांसाठी लाँग व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे. तर त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मी कशाप्रकारे माझे सबस्क्रायबर्स वाढवलेले आहेत. तर नक्कीच माझे जे लाँग व्हिडिओज आहेत ते सुद्धा बघत जा, ज्यामुळे लवकरात लवकर आपल्या चॅनलचं वॉच टाईम कंप्लीट होईल. आणि रेग्युलरली मी आता लाँग व्हिडिओजसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सध्या तरी असा प्रॉपर कोणता आपण कंटेंट अपलोड करत राहावा सारखा हे मला कळत नाही आहे. तर जसं की मी म्हटलं की जेव्हा आपल्याला कळत नाही की कोणता कंटेंट अपलोड करावा, तेव्हा आपण जे तुम्हाला जमतील, आपल्याला जे जमतात व्हिडिओज तेच व्हिडिओ आपण पोस्ट करत राहायचे. मग त्यातून जाऊन व्ह्युअर्सला नेमकं काय आवडतं आहे हे आपल्याला कळतं. मग जे एकदा का कळालं की मग आपण तोच कंटेंट धरून आपण काम करू शकतो, असं असतं. तर सध्या तरी मला समजत नाही आहे की मी लाँग व्हिडिओमध्ये कोणता कंटेंट तुम्हाला आवडेल. तर व्लॉग्स पण शेअर करते, कधी साँगचे व्हिडिओ पण शेअर करते, कधी यूट्यूबविषयी माहिती सांगते. तर असं मिक्स टाईप कंटेंट सध्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघूत, जसं शॉर्ट्स व्हिडिओची आपल्याला लिंक लागलेली आहे की मला माहीत आहे की कोणते व्हिडिओज आपण जास्त बनवायला हवे, तसंच बघूत लाँग व्हिडिओचं जर एकदा मला कळालं ना कमी, मग त्याच टाईपचे व्हिडिओज डेली तुमच्यासमोर व्लॉग्स म्हणून येतील. शिव हाय, हॅलो शिवभाऊ, तुमचं स्वागत आहे. अगदी पंधरा मिनटासाठी मी कनेक्ट केलेली आहे लाईव्ह, कारण की त्रिशिका अजून उठली नाही. मग आत्ता नाही उठली याचा अर्थ मग ती संध्याकाळी झोपणार नाही, त्यामुळे संध्याकाळी काय मी कनेक्ट करणार नाही लाईव्ह, म्हणून मग थोड्या वेळासाठी आत्ताच कनेक्ट केली. काय करताय भाऊ, झालंय का तुमचं जेवण वगैरे? हॅलो, हाय, नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Arun King hi, hello hello Arun भाऊ नमस्कार. विमलेश हेलो दीदी नमस्ते, आप कैसे हो? विमलेश भैया जी मैं ठीक हूँ, आप कैसे हो? हेलो. अरुण किंग, अरुण किंग तुम्हाला उडायचंच आहे वाटायला. नो.
हं. शिव भाभी अजून अंघोळ नाही केली, अजून झोपेत आहे. बाप रे, उठले नाहीत अजून. राधे राधे. झांसी की रानी दीदी जी. <laughs> नितेश भैया जी, आपका स्वागत है. विमलेश भैया, दीदी जी आप भी लाइक और सब्सक्राइब दोनों कर दीजिएगा. विमलेश भैया जी ठीक है, आपका अगर चैनल है, मुझे अगर आपके कंटेंट अच्छे लगे तो ज़रूर मैं सब्सक्राइब कर दूंगी. हॅलो धनगर, हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे. अभिषेक अभिषेक भाऊ हॅलो. अभिषेक पाल असं तुमचं नाव आहे, तर अभिषेक भाऊ तुमचं स्वागत आहे. हॅलो डेमॉन गेमर, राम राम जी. नक्कीच तुम्हालाही Ram Ram. Hi, how are you? Vikas Patel, Vikas भैया जी मैं ठीक हूँ किंवा मी ठीक आहे, I am fine. आप कैसे हो? ठीक हो? हाँ हाँ मैं ठीक हूँ, आप कैसे हो भैया जी? सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय का? जेवण जेवण करण्याचा टाईम आहे हा. खेड खेडवरून बोलते विकास भाऊ, विकास पटेल असं तुमचं नाव आहे. खेडवरून. दीदी मैं तो बढ़िया, ओके. खाना खा लिया भैया जी आपने? हिंदी आणि मराठी दोन लँग्वेजमध्ये कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करते. मराठी येते, हिंदी काय प्रॉपरली येत नाही, तरी पण थोडंफार येते, तेवढं बोलण्याचा प्रयत्न करेन. हिंदी कमेंट्स ज्याही येतील त्यांना थोडंफार बोलण्याचा प्रयत्न करेन. एक बार हिंदी बोल दो. <laughs> ठीक है, बोल दूंगी. हाँ, हेलो नमस्कार, मैं दीपिका आप सभी का अपने एक नए लाइव वीडियो में बिल्कुल दिल से स्वागत करती हूँ. सभी का स्वागत है. सभी ने खाना वगैरह खा लिया है क्या? बस इतना ही बोल लिया मैंने हिंदी में. कम टू राजस्थान, ओके, आप राजस्थान से बात कर रहे हो, ठीक है भैया जी, आपका स्वागत है. चैनल अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कर लीजिएगा. लेकिन मेरे जो वीडियोज़ है वो मराठी में ज़्यादा से ज़्यादा रहते हैं, तो आपको मराठी आती है और नहीं, हिंदी जो वीडियोज़ है वो कम से कम में रहते हैं मेरे, ज़्यादा मराठी में रहते हैं शॉर्ट्स वीडियो.
संध्याकाळी काय कनेक्ट करणार नाही मी आज, कारण की त्रिशिका नाही झोपायची संध्याकाळची, म्हणून मग आत्ताच थोडा वेळासाठी कनेक्ट केली. असं इरेग्युलर माझा टायमिंग असतो ना, त्यामुळे तुम्हालाही कळत नाही. आणि लाईव्ह का घेते याचं एकच रिझन आहे की वॉच हवर्स आपले कंप्लीट झालेले नाही चॅनलचे. एकदा का वॉच हवर्स कंप्लीट झाले ना, मग डेली नाही, कारण की डेली तुम्हालाही बोर वाटेल, दररोज दररोज काय लाईव्ह लाईव्ह, त्यामुळे मग डेली नाही, मग आठवड्यातून एखादी असं काहीतरी लाईव्ह करेन. मराठी समझ में नहीं आती मुझे. ओके, आपको मराठी समझ में नहीं आती, ठीक है, कोई बात नहीं, धीरे करके सीख लूँगा. ओके, सीख लीजिएगा. <laughs> और फिर भैया जी खाना खा लिया आपने? आत्ता आहे जेवणाचा टायमिंग, <laughs> तर सगळे गायब झाले असतील जेवण वगैरे करायला. दीदी बाय, मैं ऑफिस के लिए. ओके ओके, ठीक है, बिल्कुल. वही तो इस टाइम पे ना सभी का बिजी रूटीन रहता है, तो इस टाइम पे नहीं ही करनी चाहिए मुझे <laughs> लाइव, लेकिन सोचा कि थोड़ी देर के लिए मैं ऑन कर देती हूँ. शाम को पता नहीं आज तो नहीं सोएगी त्रिशिका, इसीलिए मैंने जॉइन किया था. मराठी असतील त्यांनी मराठी कमेंट करा, त्यांना हिंदी मराठी नाही समजत म्हणून मी हिंदीमध्ये बोलते, असं आहे. ठीक आहे भाऊ, तुम्ही जाऊ शकता. मी पण फक्त पंधरा मिनिटापर्यंतच कनेक्ट ठेवीन, त्यानंतर डिस्कनेक्ट करेन.
तर चला, जमलं तर मी संध्याकाळीच कनेक्ट करेन, कारण की आता फार खूप जण कनेक्टसुद्धा झालेले नाही आहेत आणि बिलकुल ह्या वेळेला मी कधीच कनेक्ट करत नाही लाईव्ह, असं अचानक अशी केले, त्यामुळे कदाचित नोटिफिकेशन जात नाहीत इतरांकडे लवकरात लवकर. तर जमलं तर संध्याकाळी करेन कनेक्ट, नाहीत मग उद्याच मग कनेक्ट करेन, कारण की आता मी लाँग व्हिडिओज अपलोड करते ना, तर मग सगळं काही एकत्र आपण नाही करू शकत असं होतं. शॉर्ट्स व्हिडिओज पण, लाँग व्हिडिओज पण, लाईव्ह पण, ह्या गोष्टी होत नाहीत सगळ्या काही. त्यामुळे बघू, जेवढं जमेल तेवढं आपण वर्क करत जाऊ. उद्या पेपर आहे कल्याणी जाधव, ओके, अभ्यास करा मग. <laughs> छान असा अभ्यास करा आणि खूप छान असे मार्क्स घेऊन पास व्हा, बस हेच सांगेन. तर चला, काय म्हणते, बेस्ट ऑफ लक तुम्हाला दीदी. खूप कंटाळा आला आहे. कशाचा? अभ्यासाचा? <laughs> असं कसं म्हणून चालेल, जेव्हा पेपर असतो तेव्हा तर आपण असं खूप जास्त असं रिवाईज केलं पाहिजे. कंटाळा काय कंटाळा कंटाळा येण्याचा प्रश्नच नाही येत. जेव्हा पेपर असतो ना, दुसऱ्या दिवशी पेपर असतो ना, कंटाळा येऊच शकत नाही आपल्याला, कारण की असं प्रेशर असतं आपल्यावर. आपल्याला वाटत असतं की पटपट जेवढं वाचायचं राहिलं तेवढं वाचून घ्यायचं, असं असतं. बुक असते ना आपली, अख्खी वाचून झाली पाहिजे, असं रिवाईज झालं पाहिजे. जरी आपल्याला पाठांतर पूर्ण नाही झालं तरी निदान आपण पूर्ण वाचून तरी काढलं पाहिजे. जे काही आपल्याला जे सोपं सोपं आहे ते तरी निदान आपण पाठांतर करून, मनन चिंतन करून हे केलं पाहिजे आपण. असं कसं परीक्षा असल्यावर कंटाळा आल्यावर कसं होणार? तर चला असो, लाईव्ह मी डिस्कनेक्टच करते आता. जमलं तर संध्याकाळी कनेक्ट करेन, नाहीतर नाहीच करेन मग आज, आता उद्याच डायरेक्टली जशी का आपण उठले. आणि इंग्रजीचा आहे म्हणून ओके, ठीक आहे, इंग्रजीचा पेपर आहे म्हणून तुम्हाला कंटाळा आला आहे तर ठीक आहे, इंग्रजीचं ग्रामर वगैरे व्यवस्थितरित्या हे करून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, पॅरेग्राफ वगैरे असतात, पॅरेग्राफवरच आपल्याला क्वेश्चन येतात आणि ॲन्सर हे करायचं असतं. व्यवस्थितरित्या करा. नका जाऊ प्लीज, शिवभाऊचं म्हणणं आहे नका जाऊ, ठीक आहे.
हां, ठीक आहे, पाच मिनिट चालू ठेवते शिवभाऊ, काही हरकत नाही. असंही पंधरा मिनिट मी कनेक्ट ठेवणारच होते. ह्या वेळेला काय होतं, कनेक्ट होत नाही ना तुम्ही, आणि तुम्ही का तुमचं कामं सोडून कनेक्ट व्हावं, हेही मला नाही, माझं असं हे म्हणणं नाही की तुमचं कामं सोडून तुम्ही कनेक्ट व्हा. माझाच प्रॉब्लेम आहे, मलाच फिक्स टाईम सांगता येत नाही आहे तुम्हाला. मला ज जेव्हा त्रिशिका झोपलेली वगैरे असते तेव्हा मी कनेक्ट करते, माझाच हे आहे. सध्या तरी तुम्हीच ॲडजस्ट करा आणि जेव्हाही अवेलेबल असाल तेव्हा कनेक्ट होत जा. आणि लाँग व्हिडिओज पण अपलोड करते ना, प्लीज थोडे का असे ना बघत जा. शिव, एक क्वेश्चन होता, लाईफ लॉंग सिंगल राहिले तर चालते का? कोणाला राहायचे सिंगल? तुम्हाला राहायचंय? नाही, नाही राहायचं. का राहायचं? नाही राहायचं. ओके, ठीक आहे, मी त्याचा आन्सर सांगते. लाईफ लॉंग सिंगल राहायचं का असं तुमचं क्वेश्चन आहे. तर माझ्या मते तर आपण सिंगल राहू नये, राहू नये. साथ ही खूप महत्त्वाची असते. काय म्हणतात, आठवणी सोबत असतात पण त्या आपला हक्काचा खांदा आपल्याला देऊ शकत नाहीत. त्यामुळे साथ ही खूप महत्त्वाची असते. आपली कोणती तरी जवळची व्यक्ती आपल्यासोबत आयुष्यभर असणं, ज्याला आपण सुख दुःख आपलं सांगणं, कधी चिडणं, कधी रागावणं, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्याच माणसासोबत करू शकत असतो. त्यामुळे साथ महत्त्वाची आहे आणि सिंगल कोणीही राहू नये. <laughs> छान असं फॅमिली वगैरे असणं चांगलं असतं. माझ्या मते तरी नाही, सिंगल राहू नये, एकटं राहू नये. एकटं आयुष्य काढणं काही सोपं नाही. मला सांगा, असं खूप मोठ्या फार लांब जंगलामध्ये राहून आपण एकटे राहू शकतो का? नाही ना. जसं आपण समाजामध्ये राहतो, सगळ्यांचा सगळ्यांसोबत राहतो, तेव्हा आपल्या आयुष्याला खरा अर्थ वाटत असतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात सुद्धा आपण आपल्यासोबत कोणीतरी असणं फार महत्त्वाचं आहे. एकटं राहण्याचा निर्णय कधीही घेऊ नये असं मला वाटतं. काय माहीत, माझ्या विचारानुसार तुम सांगितलेलं आहे. <laughs> मला बारा वाजता उठायची सवय आहे, बायको पळून जायची. नाही, का जायची, कशाला पळून जायची? नाही जाणार भाऊ, तसं कसं. तेच सांगते ना, परफेक्ट आणि इम्परफेक्ट म्हणजे पूर्ण आणि अपूर्ण असं दोन मिळून हे असतं. प्रत्येकामध्ये सगळ्याच गोष्टी परफेक्ट नसतात, असं असतं.
शुभ दुपार ताई, जेवण झालं का? लाईक डन, तुमचे व्हिडिओ खूप छान आहे ताई. तुकाराम भाऊ खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हालाही शुभ दुपार. जेवण झालेलं नाही, आता जेवण करायचं आहे. लाईव्ह संपली की जेवण. सकाळी एकदा झालेला आहे नाश्ता. शिवभाऊचं म्हणणं आहे की त्यांना बारा वाजता उठायची सवय आहे. असं काही नसतं भाऊ. स्वभाव आधीचे सुरुवातीचे एक दोन वर्ष आपल्याला थोडं विचारांमध्ये मतभेद असल्यामुळं थोडं हे होता, पण एकदा का आपल्याला स्वभाव समजला की मग सगळं काही सुरळीत चालू असतं, असं असतं. कारण की आपण वेगळ्या याच्यामध्ये वाढलेले असतो, असं दोन व्यक्ती वेगवेगळ्या याच्यामध्ये वाढलेले असतात, त्यानुसार त्यांचे विचार असतात. मग विचार वेगवेगळे असल्यामुळं मतभेद होत असतात. पण एकदा का आपल्याला स्वभाव कळाला की माणूस ॲडजस्ट करत असतो. मग मला खेळायला खूप आवडते, ते बोलेल. लहान मुलगा माझ्या मागे लावून दिला एक काय क्रिकेट फ्री फायर. बरं, काय अबीर
खाली.
ठीक आहे भाऊ, चालेल. अनन्या ते काय म्हणतो बघ बरं. असं काही नसतं, तसं काही नसतं भाऊ. आता ह्यांना आमच्या साहेबांना खूप जास्त फिरायला आवडतं, खूप म्हणजे फिरतात मित्रांसोबत वगैरे फिरायला आवडतं. सुट्टी वगैरे असली की इकडे जाणार तिकडे जाणार, कुठंतरी लांब फिरायला जाणार, असं असतं. आवड असते ज्याची त्याची, काही नसतं तसं. ॲडजस्टमेंट आपण करून घेत असतो. आदित्य जाधव तायडे नमस्कार. अगदी भाऊ तुम्हालाही नमस्कार. मी तर लाईव्ह डिस्कनेक्ट करणार होते, पण शिवभाऊच्या क्वेश्चनमुळं थोडी चालू राहिली. काय आलंय काय सांगू?
अनन्या बोलवलं.
बरं चला भाऊ, आदित्य भाऊ झालंय का तुमचं जेवण वगैरे?
अनन्या स्कूल दीदी बोलवलं. जाऊ देऊ तिला.
हां जाऊ नाही.
हं?
मला लग्न करायची इच्छा होत नाही अजून, असं वाटतंय आपण लहानच आहे. करू नका मग, जेव्हा वाटेल तेव्हा करा भाऊ. चला सचिन पाटील हाय दीपा. हॅलो भाऊ नमस्कार. थोडा वेळ बसा का, थांबा. हॅलो नमस्कार भाऊ, तुमचं स्वागत आहे. तुमचं जेवण झालंय का?
जेवलीस का? नाही नाही, जेवण अजून झालेलं नाही आहे. म्हणजे सकाळी झालाय नाश्ता, आता जेवण करायचं असं. नाश्ता म्हणजे काय, जेवणच असतं माझं. नाश्ता म्हणजे जेवणच, कारण की स्वयंपाक बनवलेला असतो, मग जेवण करून घेत असते सकाळी एकदा, मग दुपारी एकदा. आतापर्यंत होत होतं, पण लाईव्ह कनेक्ट केली त्यामुळे नाही झालं. आता जेवायचं. मला अजून शेंगदाणे खायला आवडतात. <laughs> त्यात काय आहे नवीन? <laughs> ज्यांना आवडतं ते खातात शिवभाऊ. यात लग्नाचा आणि ह्याचा काहीच संबंध नाही आहे. <laughs> चला चला मग भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. मी आता लाईव्ह बंद करते. थोडं शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे बनवलेले आहेत, तेच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि लाँग व्हिडिओ तर मी शेअर केलेला आहेतच, तर नक्कीच बघा. जरी तुम्हाला बघावा नाही वाटला तरीसुद्धा म्यूट करून ठेवून द्या, पण चालू ठेवत जावा, जेणेकरून लवकरात लवकर वॉच हवर्स कंप्लीट होईल. जय भीम, जय शिवराय. Y T shorts M K. अगदीच तुम्हालाही जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भारत भाऊ. तुमचं स्वागत आहे. पण मी लाईव्ह डिस्कनेक्ट करणार आहे आता. थोडा वेळ चालू ठेवली तरी काही नाही तसं, पण M K Y T short Y T shorts M K. Okay. Good day Deepa. अगदीच तुम्हालाही गुड डे. तुमचा दिवस चांगला जावो, शुभ जावो. अर्धा दिवस तर गेलेलाच आहे, उरलेला अर्धा दिवस सुद्धा छान जावो हीच सगळ्यांना शुभेच्छा देते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. Sachin Patil, okay, thank you.
तर चला भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. उद्याच्या उद्याच मी कनेक्ट करेन. उद्या जमलं तर मी उद्या संध्याकाळची कनेक्ट करेन, यावेळेला करणार नाही कारण की काय कनेक्ट होत नाहीत जास्त जण. मग संध्याकाळची करेन उद्या. लाईक का बरं केलं बरं का दीपा? ओके ओके, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि असंच सपोर्ट करत राहा, प्रतिसाद देत राहा. लाँग व्हिडिओज पण मी टाकते. तर मला एकदा जर कंटेंट कळाला ना की प्रॉपर कोणता कंटेंट तुम्हाला बघायला आवडेल, त्यानुसारच मग मी कंटेंट अपलोड करत जाईन. सध्या तरी माहीत नाही आहे लाँग व्हिडिओमध्ये नेमका मी कोणतं काय तुम्हाला आवडेल, व्लॉग्स आवडतील की काय आवडतील, कुकिंग आवडेल की काय, मला माहीत नाही आहे. त्यामुळे जमेल ते मी अपलोड करत जाईन लाँग व्हिडिओज. जर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्कीच लाँग व्हिडिओजसुद्धा बघत जा, हेच सांगेन. काय लिहिले? Okay, good afternoon. तुमच्या स्पेशल डिशेस बनवत चला. बरं ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कुकिंगचंही बनवायला म्हणजे बघायला आवडेल, तर ठीक आहे, काही हरकत नाही. मी महाशिवरात्रीच्या दिवशी हे बनवले होते, साबुदाण्याचे वडे बनवले होते. तर तो जो व्हिडिओ आहे तो मला एडिटिंग करायचा आहे, तर नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करेन. सध्या मिक्स टाईप कंटेनर्स मी तुमच्यासोबत शेअर करत राहणार आहे. आप ही लोगों से यूट्यूब चला रहे हैं. <laughs> आप ही लोगों से यूट्यूब चल रहा है. बिलकुल बिलकुल. <laughs> यूट्यूब यूट्यूब क्रिएटर मुळेच चालत असतो. यूट्यूब जो आहे, यूट्यूब ही मोठा यूट्यूब हा एक मोठा प्लॅटफॉर्म आहे. यूट्यूबवरती क्रिएटर्स येतात, छान क्रिएटर्स बनतात, ते शिकत असतात, काही ना काही शिकतात. हे बघा, पैसे कमवणं, अर्निंग करणं, किती पुढे जाणं ही एक गोष्ट वेगळी आहे. पण आपण जी गोष्ट करतोय त्यातून आपल्यामध्ये जर काही इम्प्रूव्हमेंट होते का, जर होत असेल तरच ती गोष्ट कंटिन्यू करा, नाहीतर नका करू. मला असं वाटतं की माझा जो आत्मविश्वास मी पूर्णपणे गमावला होता. अक्षरशः मला असं वाटत होतं की मी आता काहीही करू शकत नाही, माझ्या करिअरचं आता काहीही होऊ शकत नाही, मुलांमुळे धड अभ्यास होत नाही आहे, बाहेर जाऊन जॉब करावं म्हटलं तर मुलं लहान आहेत आणि असंच जर करत राहिलो तर काहीच होणार नाही. त्यात जाऊन मी जेव्हा यूट्यूब स्टार्ट केलं तेव्हा कुठेतरी एक आशेचा किरण वाटला की चला आपण ह्यामध्ये काहीतरी करू शकतो. तर हा जो माझा गमावलेला आत्मविश्वास आहे तो मला परत मिळवण्यासाठी यूट्यूब क्षेत्र हेच कारणीभूत आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होत आहे. मी जो माझा आत्मविश्वास आहे तो परत मिळवलेला आहे. परत असं वाटतंय की चला आपण करू शकतो, पण प्रयत्न केले तर करू शकतो. हा विश्वास आता मनामध्ये आलेला आहे, त्यामुळे इम्प्रूव्हमेंट होते. अर्निंग करायची तेव्हा करू, ग्रो होईल तेव्हा होईल.
पण इम्प्रूव्हमेंट होते ना आपल्यात, हे खूप छान आहे असं मला वाटतं. भाऊसाहेब मगर, या आंबेवली सहारा सिटी फिरायला. ओके ओके, येऊ येऊ कधीतरी. तुमच्या स्पेशल डिशेस बनवत चला, नक्कीच बनवत जाईन. S K study official, hello, नमस्कार. संदीप केदार, आपणास मानाचा जय भीम वहिनी साहेब. अगदीच भाऊ, तुम्हालाही जय भीम, जय शिवराय. आप बहुत क्यूट हो. एस के स्टडी ऑफिशियल, धन्यवाद, thank you. आपकी बिंदी बहुत प्यारी है. ओके ओके चंद्रकोर, <laughs> thank you. तर चला वहिनी, जेवण झालं का मग? नाही, आता जेवण करायचं आहे. सकाळी एकदा जेवण झालंय, आता डबल एकदा जेवण करायचं आहे. जय शिवराय. फारुख दादा नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे फारुख दादा आणि जय शिवराय. तुमचं काम कशा प्रकारे चालू आहे फारुख दादा? Y T shorts M K ताई, that's the spirit, good luck. <laughs> नक्कीच, तेच ना. Y K shorts M K, मी ना विचार करत नाही की माझं चॅनल कधी मॉनिटाईज होईल वगैरे. असं वाटतं नेहमी मनाला की लवकरात लवकर व्हावं, पण लगेच दुसऱ्या क्षणी मी माझ्या मनामध्ये हा विचार करते की चला आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होते ना, मी नवीन नवीन गोष्टी शिकते ना, हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. ॲज अ क्रिएटर आपल्याला ह्या अजून तर खूप मागे आहे असं मला असं वाटतं. अजून तर खूप काही आपल्याला शिकायचं आहे ह्यामध्ये, खूप काही करायचं आहे, बघू, खूप शिकायचं आहे. बघू काय काय आपल्याला जमतंय. जेवढ्या गोष्टी जमत जमत जमतील, म्हणजे शिकत शिकतच मला हे करायचं आहे, तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत माझे अनुभव वगैरे. Seven ton, thank you Bhausaheb Magar, thank you. Shiv <laughs> Shivdada, Sambhaji Panchal नमस्कार, अगदी तुम्हालाही नमस्कार. Y T shorts M K, केल्याने होत आहे रे आधी केलीची पाहिजे. नक्कीच केल्याने होत आहे रे आधी केलीची पाहिजे. सुरुवात ही खूप महत्त्वाची आहे. फारुख दादाकडून लाईक डन झालेला आहे, धन्यवाद फारुख दादा. आणि काळजी घ्या स्वतःची, हसत राहा हेच मी सांगेन. आरोग्य आपलं चांगलं आहे तर बाकी सगळ्या गोष्टी आहेत असं समजायचं, त्यासाठी आधी आरोग्याची काळजी घ्यायची. तर सुरुवात ही किती महत्त्वाची असते या विषयावर मी नक्कीच एक व्हिडिओ बनवणार आहे. कुठल्याही गोष्टीची सुरुवात किती महत्त्वाची असते. एकदा का सुरुवात केली आपण की पुढची पावलं जी आहे ना ती आपोआपच आपल्याला सुचत असतात, त्यामुळे सुरुवात महत्त्वाची आहे. तर सुरुवात, यूट्यूबची सुरुवात हाच आपला थंबनेल असेल आणि मी नक्कीच ह्यावर व्हिडिओ बनवेन. आताच बघा मला एक विषय सुचलेला आहे तुमच्यासोबत बोलता बोलताच. फारुख दादा ओके बाय ताई. फारुख दादा ठीक आहे, बाय बाय. तुमचं काम तुम्ही चांगल्या प्रकारे करा. आपलं काम हेच खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे आपलं काम आपण व्यवस्थितरित्या करायचं असतं. तर चला मी ही बंदच करते आता. दिलबरा नमस्कार ताई. नमस्कार भाऊ.
आरोग्य ही खरी संपत्ती आहे. नक्कीच आपलं आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे खरं तर. बघा ना, जेव्हा आपलं थोडीही तब्येत बिघडली ना की आपल्याला काही करायची इच्छा नसते. अक्षरशः आपलं सगळं मेंटली मेंटली आपण डिस्टर्ब होतो. त्यामुळे आरोग्य खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही हेल्थ जर तुम्ही फिट असाल तर तुम्ही सगळ्या गोष्टी करू शकता. आरोग्य महत्त्वाचं आहेच. लाईक डन ताई दहा नंबरचे. ओके, धन्यवाद. केल्याने होत आहे रे ते पण मला <laughs> काय लिहिलंय हे? ओके, ठीक आहे शिवदादा, चला भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. प्रयत्नांबद्दल बोलत आहेत ते. आपण प्रयत्न करत राहिलोत ना तर नक्कीच आपले प्रयत्न यशस्वी होत असतात. तर चला भेटूया नेक्स्ट लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
कोण आले दाखव, कोण आले?
बाय.